नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या Vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर एका नवीन रेसिपीसोबत. तर आज बनवणार आहे मी ramladdu. आणि ramladdu म्हट लड्डू म्हटल्यानंतर स्वीट रेसिपी असेल असं आपण इमॅजिन करतो, पण ही खूप स्पायसी चटपटी अशी रेसिपी आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ ही मी एकाच वाटीने प्रमाण घेतलेलं आहे, एक वाटी फिक्स करून घ्यायची. आणि या हरभऱ्याची आणि मुगाची डाळ ही सारख्या प्रमाणात घेतलेली आहे आणि त्याच्या अर्धी उडदाची डाळ घेतलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. या डाळी मी चार ते पाच तास भिजत ठेवलेल्या होत्या, छान भिजलेल्या या डाळी. आता या आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायच्या आहे. छान स्वच्छ मी एक पाण्याने आणखी धुवून घेतल्या आता आणि मिक्सरच्या पॉटमध्ये या पूर्ण आपल्याला एक एक करून टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही मिक्सरचं पॉट हे मोठं वापरू शकता किंवा छोटं वापरू शकता, कारण मोठ्या पॉटमध्ये आपल्या घरी कधी कधी असं असते की बारीक होत नाही. तर या तिन्ही डाळी आपण या भांड्यामध्ये टाकून घेतल्या आणि तिन्ही डाळी घेताना त्या सगळ्यात महत्त्वाचं मी स्किनलेस घेतलेलं आहे, म्हणजे छिल बिना छिलकेवाल्या घेतलेल्या आहे. तर त्या सोयीस्कर होईल, कारण आपल्याला डाळी धुवत बसा वगैरे हा वेळ जाणार नाही. तर इथे मी यामध्ये तीन मिरच्या आणि अद्रकचे छोटे छोटे असे स्लाइस करून घेतले आहे, छोटासा एक तुकडा आहे, तर ते मी बारीक करून घेत आहे. थोडंसं आधी फिरवलं मिक्सरला, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. पाणी यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं खूप बेताने टाकायचं, कारण डाळीमध्ये पाणी भरपूर असते स्वतःचंच, त्यामुळे भरपूर लवकर त्या बारीक होतात. जर आपण लहान भांड्यात बारीक करत असेल तर पाणी खूपच कमी टाकायचं आणि मोठ्या भांड्यात करत आहे मी, पण बारीक होत नाही आहे, त्यामुळे मग मी एक मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे ट्रान्सफर केलं आणि थोडं थोडं करून मिक्सरच्या छोट्या भांड्यात हे काढून घेतलं. छोट्या भांड्यात तर मग काय विचारता, एकदम बारीकच निघालं. तर आपल्याला बारीक जर असेल ही डाळ काढली, छान फाईन अशी काढली असेल तर याचे स्पॉन्जी असे आपले ramladdu बनवून तयार होते. तर इथे पूर्ण डाळ मी काढून घेतलेली आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. हे छान हाताने फेटून घ्यायची आहे आपल्याला. यामध्ये खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा जो आहे तो अजिबात टाकायचा नाही, कारण खाण्याचा सोडा टाकल्याने तेल जास्त पितात. कुठलेही वडे असो किंवा भजे असो, आपण कुठलेही पकोडे बनवत असेल तर तर यामध्ये खाण्याचा सोडा अजिबात टाकायचा नाही. तर हाताने छान फेटून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये एअर क्रिएट होते आणि मस्तपैकी आपले वडे पकोडे जसे की हे ramladdu काही पण आपण व्यवस्थित करू शकतो. छान आतमधून सच्छिद्र बनते. तर तुम्ही पण हीच ट्रिक फॉलो करायची बेकिंग सोडा न वापरता. तर छान मी दहा ते बारा मिनिट असं हाताने एकसारखं एकाच दिशेने एकाच डायरेक्शनने फिरवायचं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एकाच दिशेने असं फिरवून घ्यायचं. थोडंसं आपलं बॅटर झालं की नाही व्यवस्थित हे चेक करण्यासाठी मी पाण्यात एक छोटासा थेंब टाकून बघितला त्याचा, तर तो तळाशी बसला, म्हणजे हे झालेलं नाही आहे, म्हणजे आपल्याला अजून फेटण्याची गरज आहे असं समजायचं. तर हे एक परीक्षण करण्याची छान सोपीशी पद्धत आहे पद्धत आहे. आता दुसऱ्यांदा मी पाच मिनिट अजून केल्यानंतर तुम्ही बघू शकता तळाशी तो थेंब राहिलेला नाही, तर वरती तरंगत आहे. तर आता आपलं बॅटर झालेलं आहे छान आणि हे आता आपण बाजूला करून घेणार आहे. इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे, थंडच पाणी आहे साधं. आणि अशा पद्धतीने हाताला पाणी लावून लावून आपल्याला हे ramladdu आपल्याला तळून घ्यायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या डाळीमध्ये जर आपल्याला वाटत असेल की पाणी जास्त झालेलं आहे आणि याचे गोल असे लड्डूसारखे छान असे वडे बनत नाही आहे, तर त्यामध्ये तांदळाचं पीठ असेल आपल्याकडे तर ते थोडंसं टाकून घ्यायचं. त्यामुळे कन्सिस्टन्सी थोडीशी त्याची घट्ट होते आणि छान गोल गोल असे वडे जे आहे किंवा ramladdu ते आपले तयार होते. तर इथे मी पहिली बॅच जेव्हा टाकली तेव्हा ते थोडेसे लांब असे निघाले, त्याचा आकार म्हणजे अजिबात गोल नव्हते ते. तर हे तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे माझ्या जे बॅटरमध्ये आहे ते पाणी जास्त झालं होतं, म्हणून मी तुम्हाला सांगते की मिक्सरच्या छोट्या भांड्यातच काढायचं, म्हणजे पाणी आपल्याला कमी टाकावं लागेल आणि छान व्यवस्थित त्याची बाइंडिंग होईल. जर पातळ झालं तर मग आपल्याला एक उपाय आहे की आपण तांदळाचं पीठ टाकून थोडंसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर सुद्धा थोडंसं पाच मिनिट छान फेटून घ्यायचं ते मिश्रण, अशा पद्धतीने बनवायचे आहे. हे आता मी तांदळाचं पीठ टाकल्यानंतर जे तुम्हाला साईडला दिसत आहे ते गोल साईजचे बनलेले आहे, व्यवस्थित बनले आहे. एक साईडला लांब पद्धतीचे बनले आणि एक साईडला छान गोल गोल असे ramladdu बनवून तयार आहे. तर तांदळाचं पीठ टाकून हे थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं, जर पातळ झालं चुकलं तर, किंवा आधीच पाणी थोडंसं बेताने टाकायचं. तर इथे बनवून तयार आहे ramladdu. यासाठी आपल्याला ग्रीन चटणी, खट्टी मिट्टी जी चिंचेची चटणी असते ती बनवायची असते. तर ही ग्रीन चटणी जी आहे त्याची रेसिपी मी अगोदर ब्रेड पकोड्याची रेसिपी टाकलेली आहे. त्या त्या व्हिडिओमध्ये मी ग्रीन चटणी कशी बनवायची याची रेसिपी शेअर केलेली आहे. तीच चटणी मी यामध्ये यूज करत आहे. खूप चविष्ट ही चटणी बनते, नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा, त्या त्यामध्ये तुम्हाला हे ग्रीन चटणीची रेसिपी दिसून जाईल. त्यानंतर ही चिंचेची जी चटणी आहे, खट्टी मिट्टी चटणी, ती मी टाकलेली आहे. ही सुद्धा घरीच बनवलेली आहे. तुम्हाला जर त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
त्यानंतर इथे मी मुळा जो आहे तो किसून घेतला आणि मुळा यावर सर्व करायचा असतो. तर स्पेशल हेच असते या ramladduमध्ये की मुळा यावर गार्निश केला जातो. आणि आपल्याकडे बीट जर असेल तर ऑप्शनल आहे, पण बीट टाकलं तर छान दिसेल, चवीलाही छान आणि खाण्यात पण येईल, म्हणून बीट टाकलं थोडंसं किसून आणि कोथिंबीर टाकली. आणि कुठलंच चाट रेसिपी ही शेवशिवाय कंप्लीट होत नाही, तर शेव टाकली, थोडीशी आणखी चटणी टाकून घेतली. तुम्हाला वाटत असेल तर थोडेसे स्पायसेस तुम्ही टाकू शकता, मीठ, तिखट वगैरे. त्यानंतर अशा पद्धतीने मी गार्निशिंग केली आणि ही रेसिपी खूप चविष्ट बनलेली होती. तुम्ही पण नक्की करून बघा, कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. झटपट आहे, सोपी आहे, खूपच काही तामझाम नाही आहे याचा, आणि चवीलाही तितकीच भन्नाट आहे. आतमधून तुम्ही ब-, बघू शकता खूप छान स्पॉन्जी असे हे ramladdu बनलेले होते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. धन्यवाद.